किल्ले पुरंदरचे महत्त्व तसे अनन्यसाधारणच. आज आपण जाणून घेऊया पुरंदरविषयी काही माहिती. गडाच्या पायथ्याशी नारायणपूर नावाचे गाव आहे. त्या भागात त्याला नुसते पूर असेही म्हटले जाते. हे बरेच जुने गाव आहे असे कळते. अगदी इसवी सन 1000 ते इसवी सन 1200मधले त्याचे काही संदर्भही सापडतात. म्हणजे राष्ट्रकूट किंवा त्यानंतरचे यादव यांच्या काळापर्यंत त्याचा इतिहास मागे नेता येतो. या राजवटींनी पुरंदरचा किल्ला वापरला असावा असे वाटते, पण त्याचे ठोस पुरावे आज आपल्याला मिळत नाहीत. सिडनी टॉय हा एक इंग्रज इतिहासकार. त्याने बहमनीतील पहिला राजा अल्लाउद्दीन हसन गंगू बहमनी याने इसवी सन 1350च्या सुमारास हा किल्ला बांधायला सुरुवात केली असे म्हटले आहे. तो असेही नमूद करतो की सध्याचे बरेचसे बांधकाम 15व्या शतकातले म्हणजे अहमदनगरच्या निजामशाहीच्या वेळचे असावे असे वाटते. पण हसन गंगू बहमनीने जर किल्ला बांधला असता तर त्याला इंद्राचे नाव देणे जरा अतर्क्य वाटते, विशेष करून जेव्हा ह्याच्या शेजारीच वज्रगड किंवा रुद्रमाळ हा किल्लाही आहे आणि वज्र हे इंद्राचे शस्त्र मानले जाते. जर बहमनी राजाने हा किल्ला बांधल्याचे मान्य केले तर त्यानंतर कधीतरी त्याच्या नामांतराचा उल्लेख यायला हवा ना, पण आजपर्यंत आपल्याला असा नामांतराचा उल्लेख कुठे किंवा असा संदर्भ मिळालेला नाही आणि मिळतही नाही. बहादीन निजामशहाच्या काळात हा किल्ला शिवरायांच्या आजोबाला म्हणजेच राजे मालोजी राजे भोसलेंना दिला होता. त्यामुळेच कदाचित शिवरायांना पुरंदरबद्दल विशेष आपुलकी असावी. इंग्रजांनी हा किल्ला जिंकल्यावर इथे सैन्याचा तळ ठोकला. दुसऱ्या महायुद्धातील युद्धबंदी इथे ठेवले गेले होते. स्वातंत्र्यानंतरही ह्या गडावर सैन्याचा तळ कायमच राहिला, तो आजही आहे. अगदी काही वर्षापर्यंत सामान्य नागरिकांना गडावर जायला परवानगी नसायची. सुदैवाने गेल्या काही वर्षापासून सर्वसामान्य लोकांना हे दुर्गतीर्थ पाहण्याची मोकळीक मिळाली आहे आणि आपल्या सर्वांना शंभूराजांचं जन्मस्थळ बघण्याची संधी मिळाली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.